सरस्वती महामाया विंदे कमललोचनी कथारंभ करिष्यामि प्रसन्न भव सर्वदा. परम मंगलमयी अकारण कारण करुणा वरुणालय सच्चिदानंद भगवान
या ना वर या.
श्री प्रभूंची ही कथा सांगताना श्री शुकदेवजी भगवान परीक्षितजी महाराजांना सांगतात, हे राजन, आज या पावन क्षेत्री जी जी मंडळी या भागवताचं पान करेल, रसपान करेल, त्याचा उद्धार निश्चित आहे. ज्यामध्ये आपण काल बघितलंय की श्री भक्ती माता ह्यांचा उद्धार झालेला आहे. उद्धार म्हणता त्यांना पूर्वरत अशी अवस्था त्यांच्या दोन मुलांना प्राप्त झालेली आहे. त्यांची दोन मुलं ही ज्ञान आणि वैराग्य स्वरूपानं आहेत. आणि जेव्हा या ज्ञान वैराग्यांचा उद्धार होतो, त्यांना पूर्वरत अवस्था प्रदान होते, तेव्हा ते सर्वजण श्री नारद महर्षींना आशीर्वाद देतात, वरदान देतात किंवा वचन देतात आणि सांगतात, हे महर्षी, आपण जेव्हा कधी माझं स्मरण कराल किंवा जिथे जिथे या कथेचं आयोजन होईल, नियोजन होईल, श्रवण होईल, कथन पठन मनन चिंतन अध्ययन होईल, त्या त्या ठिकाणी मी आवर्जून उपस्थित राहील.
काल आपल्याला वेळ कमी असल्यामुळं आपण विस्ताराने ती बघू शकलो नाही. त्यामध्ये असा एक प्रसंग येतो जेव्हा भक्ती माता नारद महर्षींना विचारते, सुखदेवजी महाराजांना, सनत सनकादिकांना, सर्वांना विचारते की हे प्रभो, हे साधो, मी महर्षी जिथे जिथे मला या कथेच्या स्वरूपामध्ये आयोजन करतील तिथे तिथे मी उपस्थित राहीन, पण माझं स्थान काय असेल? तेव्हा महर्षी त्यांना सांगतात की जो खाली बसलेला श्रोतागण असेल, व्यासपीठावर बसलेली संगीत मंडळी असेल वा वक्ता असेल, या सर्वांच्या हृदयामध्ये मी तिष्ठ म्हणजे बसलेली आहे, थांबलेली आहे. आणि त्याच वचनाला जागून ती भक्ती माता तिच्या दोन पुत्रांसह इथे आलेली आहे. तिच्या स्वागतासाठी आपण सर्वजण मनोभावे असे उभे आहोत आणि तिचं पाचारण करत आहोत, तिचं स्वागत करत आहोत. स्वागतम सुस्वागतम, स्वागतम सुस्वागतम,
स्वागतं सुस्वागतं स्वागतं सुस्वागतं. स्वागतं सुस्वागतं स्वागतं सुस्वागतं.
स्वागतम सुस्वागतम, स्वागतम सुस्वागतम,
स्वागतं स्वागतं सुस्वागतं, स्वागतं सुस्वागतं.
स्वागतं सुस्वागतं, स्वागतं सुस्वागतं.
आ स्वागतं सुस्वागतं, स्वागतं सुस्वागतं.
स्वागतं सुस्वागतं, स्वागतं सुस्वागतं.
स्वागतं सुस्वागतं, स्वागतं सुस्वागतं. स्वागतं सुस्वागतं, स्वागतं सुस्वागतं. स्वागतं सुस्वागतं, स्वागतं सुस्वागतं.
गोपाल कृष्ण भगवान.
भगवान की, गजानन महाराज की.
आत्ताच श्री भक्ती माता इथे आलेले आहेत आणि जेव्हा आपण या ज्ञानाचं अमृत प्राशन करतोय तेव्हा तिचे दोन पुत्रही तिच्या पाठोपाठ धावत येत आहेत, तेही आपण आपल्या दृष्टीने बघतो आहोत. पण आपण सर्वांनी ती दृष्टी धारण करा. ती दृष्टी काल जी तुम्हाला बोललो होतो की रज दृष्टी, रज म्हणजे तुम नारायण हम नारायण बाकी सब नारायण ही नारायण. ही दृष्टी आपण धारण करतोय आणि करा. ही दृष्टी धारण केल्यानंतर आपल्याला ते ज्ञान, ते वैराग्य प्राप्त होतंय. त्या ज्ञान वैराग्याची प्राप्ती झाली की आपला उद्धार होतो. मग साधवने प्रश्न विचारला परीक्षितांनी आणि शुकदेवजी महाराजांनी, या दोघांमध्ये जी झालेली कथा आहे ती मोक्षाची आहे, तर मग आमचा उद्धार होईल का? आम्हाला मोक्ष प्रदान होईल का?
आणि नक्कीच हा प्रश्न आपल्या सर्वांच्याही मनामध्ये, हृदयामध्ये उपजलेला असेल, उत्पन्न झालेला असेल, तर त्या प्रश्नाचं उत्तर नक्कीच मी असं देतो की आपला उद्धार हा निश्चितच होईल. का, कोणत्या कारणावरून? ईश्वर तर सांगतायत की ह्याने सर्वांचा उद्धार होईल, ते ईश वचन तर आहेच, पण यामध्ये साक्षात पिशाच योनीमध्ये फिरणाऱ्या एका दृष्ट नराधमाचा आततयाचा उद्धार सुद्धा झालेला आहे आणि ती कथा आज आपण बघत आहोत. तुंगभद्रा नदीच्या काठी तेलंगणा राज्यामध्ये आज ती तुंगभद्रा वाहत आहे आणि त्या तुंगभद्रा नदीच्या काठी साक्षात वेद मूर्ती असणारे, वेदांगा मूर्ती असणारे एक आत्मदेवजी महाराज नावाचे एक साधक, एक ऋषी, एक महर्षी तिथे बसलेले आहेत. साधनेचा त्यांचं आवरण साधनेने एवढं परिपक्व झालेलं आहे की त्यांना संपूर्ण विश्वामध्ये मान मिळतो आहे. अत्यंत ज्ञानी महापुरुष. त्यांच्या पत्नीचं नाव होतं धुंदली. नाव बघा, ते आहेत आत्मदेवजी. आत्म, अयम आत्मा म्हणजे आत्म, आत्मज्ञान ज्याला प्रदान झालंय असा आत्मदेव, जेव जे देव रूपाला गेलाय, जो स्वतःच आत्मज्ञानापासून ब्रह्मज्ञानाच्या स्थितीला प्रदान झालेला आहे, पोचलेला आहे, असा ज्ञानी महापुरुष पंडित. आणि त्याच्या पत्नीचं नाव काय आहे? धुंदली. धुंदली हिचा संस्कृत व्याकरणातून अर्थ निघतो की धुंदली म्हणजे माया आहे. माया किंवा दुसरा एक अर्थ निघतो की जी दृष्टीहीन आहे. ही जी धुंदली आहे हिला बुद्धी आहे, हिला डोळेही आहेत, दृष्टीही आहे, पण तिला ती दृष्टी नाहीये जी दृष्टी आत्मदेवजी महाराजांना आहे.
आत्मदेवजी महाराज यांना वैराग्य प्राप्त झालेले होते, पण काही आसक्तीमुळे हे बांधून बसले होते आणि आसक्तीत अडकला की वैराग्य प्राप्तच झालं नाही असं म्हणतात. जर तुम्हाला ब्रह्मज्ञान प्राप्त झालं तर तुम्ही स्वतः ईश्वर होऊन जाता, ईश्वर होऊन जाता. कारण की आपलं हे जे स्वरूप आहे हे ब्रह्मस्वरूप आहे. आपण ईश तत्व आहोत. आपण ब्रह्म्याचं एक स्वरूप, एक अंश आहोत. याला पूर्णत्व पूर्ण ब्रह्माशिवाय प्राप्त होत नाही. त्या परमेश्वराच्या स्वरूपामधून एक तत्व बाहेर पडलं, त्यापासून आपल्या शेकडो लाखो कोट्यावधी लोकांचा हा जन्म झालेला आहे. त्याचा एक एक अंश म्हणजे आपण सर्व त्यापासून उत्पन्न झालेले आहोत. अशी एक कथा आपल्याला पुढे बघायचीच आहे. तर असा आत्मदेवजी महाराज आहेत आणि माया असणारी, माया रूपाने ग्रस्त झालेली ही धुंदली आहे. या दोघांना लग्नाला अनेक वर्ष झाली, पण पुत्र नाहीये, अपत्य नाहीये. त्या धुंदलीला, मायेला काहीच वाटत नव्हतं, दुःख नव्हतं त्या गोष्टीचं. पण हा जो वैराग्य प्राप्त झालेला याला जे म्हणत होते, तो वैराग्यातून घसरला होता आणि तो पुत्र आसक्तीसाठी वनावनांतर फिरत होता. अनेक महर्षींना, साधकांना, संन्याशांना अनेक असे प्रश्न विचारत होता की हे साधो, हे प्रभो, ईश्वरालाही प्रार्थना करत होता की अरे माझ्याच नशिबामध्ये असं काय आहे की माझा उद्धार होत नाहीये, माझ्या कुलाला कुलवंश तू देत नाहीये. अनेक यास प्रयास करूनही जेव्हा पुत्र प्राप्तच होणार नाही, संतती प्राप्तच होणार नाही, वंशाला दिवा भेटणारच नाही असं त्यांना कळालं, तेव्हा तुंगभद्रेच्या काठी एकदम झाडांमध्ये, अरण्यामध्ये जाऊन एका पिंपलायन अशा झाडाखाली, निश्चित त्या झाडाचं नाव दिलं नाही, पण पिंपलायन या नावाने पिंपळ असं आपण गृहीत धरू शकतो, त्या झाडाखाली जाऊन बसला आणि विचार करत होता की आता मला आत्महत्या करायची आहे, देह संपवायचा आहे. जर